आज आपण झटपट अतिशय महत्वाचे असे काळांमधले, tenses मधले काही नियम पाहूया. पहिला नियम, जेव्हा रोजची क्रिया आपल्याला बोलायची असते, म्हणजे साध्या वर्तमान काळात, सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये, ही, शी आणि it, he, शी आणि इट कर्ता असताना मूळ क्रियापदाला व्ही वनला एस किंवा ई एस लागतं. हा पहिला नियम. For example, he goes to office. He म्हटला किंवा शी म्हटलं किंवा इट म्हटलं की गो हे क्रियापद, त्याला एस किंवा ई एस. आता गोला ई एस लागतं. He goes to office, she goes to office, it goes to office. दुसरं, चालू वर्तमान काळ, प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स, तेव्हा आय कर्ता असला की am, he, she, it is आणि we, दे आणि यू आर, पुढे V four I N G वालं रूप. तिसरा नियम, जेव्हा प्रेझेंट परफेक्ट टेन्स असतो, म्हणजे पूर्ण वर्तमान काळ असतो, तेव्हा परत ही, शी आणि इट हा कर्ता असताना हॅज आणि I, we, दे आणि यू हे उरलेले कर्ता म्हणून आले की हॅव. लक्षात ठेवायचं आहे की ही, शी, it has कायम, ही, शी, it has. त्याच्या पुढचा नियम, जेव्हा साधा भूतकाळ असतो, सिंपल पास्ट टेन्स, तेव्हा कुठचाही कर्ता असू दे, तिथे वेंट किंवा कुठचंही जे भूतकाळी रूप आहे व्ही टू तेच फक्त लागतं. चालू भूतकाळात म्हणजे पास्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये एकवचनी कर्ता असेल, आता एकवचनी कर्ता कुठचा असू शकतो? आय, ही, शी आणि इट. त्यावेळेला आपण वॉज वापरतो, एक वचन वॉज. अनेक वचनी कर्ता असेल दे, यू आणि वी, त्यावेळेला आपण वर वापरतो, दे, वी आणि you were. Same पुढचा आता अजून एक अ, अ, नियम की जेव्हा पास्ट परफेक्ट टेन्स किंवा पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स असेल आणि भूतकाळ असल्यामुळे भूतकाळी येते, दोन्ही भूतकाळी आहेत ती, पूर्ण भूतकाळ किंवा चालू पूर्ण भूतकाळ, त्यावेळेला एच ए डी हॅड हे एकच रूप, नाम सर्वनाम कुठचंही असो, हॅड. त्याच्या पुढचा नियम, जेव्हा भविष्यकाळ असेल, विल, न विसरता विल, कधीही भविष्यकाळ बोलायचा असेल इंग्लिशमधून विल हे असायलाच हवं. आय आणि वी हा कर्ता असताना शल पण चालतं किंवा विल पण चालतं, पण बाकीचे पाच म्हणजे कुठचे, ही, शी, it, दे आणि यू यांना शल चालणार नाही, त्यांना फक्त विल लागेल. म्हणून लक्षात ठेवायला सोपं काय की will, will कुठचाही सर्वनाम, कुठचंही नाम काहीही असू दे कर्ता म्हणून विल भविष्यकाळ म्हणून वापरायचंय. आणि अजून एक महत्वाचा नियम, जेव्हा भविष्यकाळी असेल आणि हॅव आणि हॅज पण वापरायचं असेल, मध्ये विल आल्यामुळे म्हणजे subject plus will plus has किंवा हॅव, पण जेव्हा विल मध्ये येतं तेव्हा हॅज आपण नाहीच वापरत. For example, I will have.